मध्यरात्रीच्या सुमारास Kolhapur आतील रस्त्यावरून निघालेल्या नागरिकांना लुटणाऱ्या तिघा संशयितांना स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. त्यांच्याकडून मोबाईल, रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असं साहित्य जप्त करण्यात आलंय. Kolhapur शहर आणि परिसरातून कामानिमित्त आलेल्या आणि मध्यरात्रीच्या सुमारास घरी परतणाऱ्या लोकांना लुटण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. 8 मे रोजीच्या मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास शिवाजी पेठेतील साकोली कॉर्नर इथला ओंकार खवरे हा स्टेशन रोडवरून घराच्या दिशेने जात होता. दरम्यान एका दुचाकीवरून तिघा जणांनी त्याचा पाठलाग सुरू केला. विनस कॉर्नर परिसरात त्याच्या गाडीला लाथ मारून या तिघांनी त्याला रस्त्यावर पाडलं. त्यानंतर त्याला मारहाण करून त्याच्याकडील रोख रक्कम आणि मोबाईल हिसकावून या तिघांनी पळ काढला होता. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून समांतर तपास सुरू होता. दरम्यान हवालदार अजित सर्जे आणि युवराज पाटील यांनी गोपनीय माहिती मिळवून वैभव गायकवाड, बालाजी हिरेमेत्री आणि मनोज मस्के या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल आणि दुचाकी जप्त करण्यात आली आहे.